मंडळी, दोन हजार तेवीस या वर्षात बऱ्याचशा मराठी सेलिब्रिटींनी आपलं हक्काचं आणि स्वप्नातील घर खरेदी केलं आहे. तर दोन हजार चोवीसच्या वर्षाच्या सुरुवातीलाच काही अभिनेत्रींनी आपल्या स्वप्नातील हक्काचं घर खरेदी केलं आहे. तर यामधीलच सगळ्यांची लाडकी अभिनेत्री गिरिजा प्रभू म्हणजेच गौरी किंवा नित्या हिनेसुद्धा नवीन घर खरेदी करून चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. तर अभिनेत्री गिरिजा प्रभूने घरातील पूजेचा एक फोटो सोशल मीडियावर शेअर करून ही गोड बातमी शेअर केली आहे. तर अभिनेत्रीने ही आनंदाची बातमी शेअर करताच कलाकारांसह बऱ्याचशा नेटकऱ्यांनी तिला या नवीन घरासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर गिरिजा प्रभू हिच्यासोबतच अभिनेत्री माधुरी पवार हिनेसुद्धा नवीन घर खरेदी केलं आहे. नवीन घराचा एक व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर करून तिच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. तर अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि माधुरी पवार या दोघींनाही त्यांनी खरेदी केलेल्या त्यांच्या स्वप्नातील घरांसाठी खूप खूप शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.